महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाकडनं असेल किंवा इतर जे काही आता या ठिकाणी अनेक उमेदवार जे म्हणतात की मग आम्हाला विधानसभा लढायची मात्र राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाकडनं अशी कोणतीही घोषणा करण्यात आली आहे किंवा त्यावर कोणतेही पाऊल उचलण्यात आले तर असे जे उमेदवार जे आहेत जे महाविकास आघाडीकडनं म्हणत आहेत की आम्हाला उमेदवारी हवे आम्ही लढणार आहे त्यांच्याबद्दल काय सांगा लोकशाहीमध्ये ज्या त्या पक्षाचे जेवढे काही इच्छुक असतील त्यांना त्या पक्षाकडे उमेदवारी मागण्या जातो नैतिक अधिकार आहेत कार्यकर्त्याने उमेदवारी मागितलीच पाहिजे ते काही गैर नाहीत कारण तो ज्यावेळी काम करतो पब्लिकला माहीत असतं परंतु बऱ्याच वेळा नेत्यांमध्ये दे देखील तिथपर्यंत विषय त्याचा जात नाही की हा किती ताकदीचा आहे किती क्षमतेचा आहे आणि ज्यावेळी तो उमेदवारी मागतो त्यावेळी त्या पूर्वीसारखं राहिला नाहीत आता पक्ष काय करतो की जेवढे लोकं तुमच्याकडे इच्छुक आहेत त्याची मागची पार्श्वभूमी पाहून आणि त्यांनी आता जो दावा केला आहे त्यानंतर ते सर्वे करायला देतात की उद्या जर आमच्या वाट्याला ही जागा जर आली तर आमचा याच्यातल्या ह्या ए बी सी डीपैकी कोणता चांगल्या प्रकारे किंवा उमेदवार चालू शकतो त्यामुळं त्यांनी तिकीट मागणं काही गैर नाही ज्याला मागायचं असेल त्यांनी जरूर मागितलं पाहिजे आता आम्ही आमच्या पक्षाच्या संदर्भामध्ये माझ्याकडं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खेड जुन्नर आंबेगाव शिरू हवेली या सर्व ठिकाणी जेवढे इच्छुक आहेत पक्षाकडं त्या इच्छुकांचे उमेदवारी अर्ज जे आहेत ते, ते माझ्याकडे सर्वांचे जमा झालेत आणि उद्या आता पक्षश्रेष्ठींकडे आम्ही ते देणार आहोत त्यामुळं इतर मित्रपक्ष जे आहेत महाविकास आघाडीने त्यांनी त्यांच्या पक्षाकडे उमेदवारी मागितली पाहिजे सोशल मीडियावरती जे तुमचे कार्यकर्ते भावी आमदार म्हणून उल्लेख करत अशा पोस्ट करत आहेत मात्र तुमच्याकडून कोणतं असं भाष्य केलं जात नाही काय नक्की तुमच्या राजकीय पुढचा प्रवास कसा असणार आहे काय असणार पुढं नाही आत्तापर्यंत आम्ही कसं आहे एक कार्यकर्ते मतदार्थ म्हणतात की हा उमेदवार आहे म्हणून मी आता तुम्हाला माहिती आहे स सा नव्वद सालापासून मी आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांना मानून सुरुवातीपासून जे काम चालू केलं तर आजपर्यंत मी एकाच जागेवर आहेत म्हणजे आता आमची पण राजकीय याच्यात पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी कधी पक्ष बदललेला नाही पवारसाहेबांच्या विचारावर ठाम राहून तिथं राहिलेला आहे आता ज्यावेळी कार्यकर्ते आता आहेत काय त्यांना म्हणायचं असेल अपेक्षा करत असेल आता आम्ही देखील पक्षाकडं उमेदवारी मागितलेली आहे आता पक्ष श्रेष्ठी महाविकास आघाडीत पहिलं धोरण की ही जागा कोणत्या पक्षाला जाणार आणि त्याच्यानंतर मग उमेदवारांची घोषणा होणार त्यामुळं मी, मी, मी काय कुठले त्याला मी कधी उतळं होत नाहीत तुम्हाला माहिती आहे बाजार समितीच्या टायमाला मी लोकांना विचारलं काय करायचं सगळ्यांनी सांगितलं तुम्ही उभे राहा आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत आता पब्लिकचं जे म्हणणं आहेत आदरणीय पवारसाहेब असतील जयंत पाटील साहेब असतील सुप्रियता असतील हे सगळे येऊन त्यांनी सगळे पाणी किल्ले मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे कारण एकंदरीत तुमचा आताचं जो काय ज्या पद्धतीने समाजात काम चालू आहे ते आमदारकीच्या दृष्टीने ते, ते काम चालू आहे मात्र स पक्षानी जर तुम्हाला तिकीट दिलं तर तुम्ही लढणार का नाही आता माझं काम मी आज तिकीट दिलं लढणार का नाही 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 माझं जे काम चालू आहे ते आजचं नाही तुम्ही सर्वजण आहेत आता गेले दोन महिने झालेत काही लोक जी घराच्या बाहेर पडत नव्हती ते आता सहा वाजल्यापासूनच पळायला आल्यात काय त्यांना झाले काय मला माहीत नाहीत आणि पेढ माणसं तर हजारांनी पेढ माणसं आहेत आणि ती पळापळ पड़ सगळ्यांची चालू आहे कशा करता चालू आहे काय मला माहीत नाही परंतु आमचा जो कार्यक्रम चालू आहे पहिल्यापासून मी म्हणणार नाही चोवीस तास आम्ही लोकांसाठी काम करतो कारखाना असेल मार्केट कमिटी असेल किंवा गाव पातळीवरून जी कामं करतो की पहिल्यापासून लोकांमध्ये राहायचं लोकांचे प्रश्न जे काय प्रश्न असतील ते सोडवायचं काम आजपर्यंत करत आलेलो आहे लोकांच्या सुखदुःखामध्ये आणि संस्थांमध्ये तेवढं जोरात सांगित त्यांनी सांगितलं तर तुम्ही लढा साहेबांनी सांगितलं लढा तर तुम्ही काय करणार नाही आता महाविकास आघाडीचा निर्णय झाल्यानंतर लढणार महाविकास पवार साहेबांनी सांगितलं तुम्ही लढणार नाही पवार आता महाविकास आघाडीचे नेते आता तिथे सध्या जे महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना त्यानंतर नॅशनल काँग्रेस पार्टी कम्युनिस्ट पार्टी आणि अन्य काही मित्रपक्ष जे आहेत या सर्व महाविकास आघाडीने सांगितलं तुम्ही लढा तर तुमची तयारी आहे का तयारी आमची काय आमची तयारी म्हणजे बारा महिने आम्ही तयारीतच असतो त्याला ता काय आता लढा म्हटलेल मग पळायला लागायचं काय नाही हे एवढं सगळं पब्लिक आमचं काम करते आमच्याकडे पेड माणूस एकही नाहीत आमच्या गाडीवर ड्रायवरसुद्धा पेड नाहीत आमच्याकडे जे आहेत ही सगळी पब्लिक जनता स्वतःहून खर्च करणारी आहे आम्ही पगारी माणसं आमचं अजिबात महाविकास आघाडीचं काम तिथं करत नाहीत आमचं जे काम करत आहेत हे सामान्य माणूस जनता त्या ठिकाणी पदरझळ खाऊन काम करणारी लोकं आहेत आमच्या पाठीमाग महाविकास आघाडीचा निर्णय झाला आमच्या पक्षाला इथं उमेदवारी मिळाली उमेदवार म्हणून मला घोषित केलं तर लढणार शंभर टक्के लढणार